नमस्कार, आज मी भरपूर कांदा आणि कोथिंबीर घालून खमंग आणि खुसखुशीत असे थालीपीठ बनवणार आहे. हे थालीपीठ बनवायला अगदी सोपे आहे आणि झटपट बनतात. चला तर थालीपीठ करायला सुरुवात करूया. त्यासाठी एका ताटामध्ये बारीक कापलेला कांदा, तीळ, स्वच्छ धुवून बारीक कापलेली कोथिंबीर, ओवा आणि बारीक केलेले लसूण जिरे घेतले. इथे मी thalipith bhajni न वापरता किचनमध्ये उपलब्ध असणाऱ्या पिठापासून थालीपीठ बनवणार आहे. तर आता पिठाचे प्रमाण पाहूयात. एक वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी ज्वारीचे पीठ, अर्धा वाटी बेसन पीठ आणि आता आपले थालीपीठ खुसखुशीत होण्याकरिता अर्धा वाटी तांदळाचे पीठ घेतले. आता यामध्ये हळद, लाल तिखट, मीठ घालायचे. माझ्याकडे एक छोट्या आकाराचा दुधी भोपळा आहे, तो मी किसून घेतला आणि यामध्ये घालते. तुम्ही दुधी भोपळ्याऐवजी काकडी किंवा इतर भाज्या देखील बारीक कट करून घालू शकता. आणि एक बारीक कट केलेला टोमॅटो घातला. तर बघा, या पद्धतीने व्यवस्थित सर्व मिक्स करायचे आहे. थोडं थोडं पाणी घालून थोडा घट्टसर गोळा बनवायचा. चला तर थालीपीठ बनवायला घेऊयात. थालीपीठ बनवण्यासाठी मी इथे एका पोळपाटावर ओला करून रुमाल टाकला आहे. एका वाटीत पाणी घेतले. ओल्या पाण्याच्या हाताने एक गोळा घेऊन थालीपीठ थापायचे. गॅसवर पॅन ठेवला. पॅन गरम झाला की थोडे तेल लावून घ्यायचे. अशा पद्धतीने थालीपीठ टाकायचे. हे थालीपीठ आपल्याला मीडियम फ्लेमवर भाजायचे आहे. वरच्या बाजूने तेल लावून घ्यायचे. असे खमंग गरमागरम थालीपीठ तुम्ही रात्रीच्या जेवणात किंवा नाश्त्याला बनवू शकता. दह्यासोबत, लोणच्यासोबत किंवा टोमॅटोच्या चटणीसोबतही तुम्ही हे थालीपीठ सर्व करू शकता. आंबट गोड चवीच्या टोमॅटोच्या चटणीची जर रेसिपी तुम्हाला पाहायची असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही पाहू शकता. गरमागरम खमंग आणि खुसखुशीत थालीपीठ तयार झाले आहे. ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.